म्हणजे एअर इंडियाच्या झालेल्या अपघातामध्ये बळी गेले सर्वांना आहे त्यांच्या त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या नातेवाईकांना हे दुःख झेलण्यासाठी परमेश्वराने शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करायचा व्यक्तिशा निर्णय केला आज ग्रामस्थांच्या पुढाकार ग्रामदैवता करताची जॅकेट केलेले के आहे के त्या अभिषेक त्यांनी ठेवला होता सर्व ग्रामस्थांनाही उत्तम आरोग्य लाभ अशा प्रकारची प्रार्थना आज मी केली परंतु करे त्या घटनेचं दुःख प्रचंड आहे आणि त्यामुळे कोणताही सार्वजनिक कार्यक्रम किंवा कार्यक्रम स्वीकारायचे नाही असं मी स्वतः निर्णय केलेला कार्यकर्त्यांनी काय करावं मग त्या दिवशी असं तुमचं काय आव्हान आहे मी परवा दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की जे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मंत्र्यांनी जो संदेश दिला आपला एक पेड नाख्या तर प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण करावं देखील झाड प्रत्येकाने लावावं जे आपले जवान शहीद झालेत था किंवा सैन्य दलामध्ये काम करत आहेत सीमेच्या संरक्षण घरी जाऊन त्या कुटुंबियाला भेटावं समाजातील जो उपेक्षित घटक आहेत आमच्या शालेय शाळा सुरू झाल्या आहेत त्यामध्ये शालेय विद्यार्थी आहेत त्यांना साहित्य काय द्यायचं असेल त्याच त्या रूपाने त्यांना साहित्य वाटप करावं म्हणजे समाजभिमुख काम जे कल्याणकारी कामासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा तेच माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या सदस्य पालन एकत्र देऊन मला वाटतं ता आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलेला संदेश त्याचं पालन केलं पाहिजे अशी विनंती सर्वांना केली आहे आपण जर बघितलं